मैत्रिणींनो, आज बनवूया मोड आलेल्या हिरव्या मुगाची सुकी भाजी. शाळेचा डबा किंवा ऑफिसचा डबा असेल तर घाई गडबडीत झटपट होणारी अशी ही भाजी आहे. मोड आलेले हिरवे मूग आहेत आणि याची आता भाजी बनवायची. जे हिरवे मूग आहेत ते स्वच्छ धुवून घेतले, कांदा एक कट करून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये झटपट होते, शिजण्यासाठी पण जास्त वेळ लागत नाही. मोड आलेले हिरवे मूग पटकन शिजतात, त्यामुळे भाजी सकाळच्या घाई गडबडीत जर करायची असेल तर आपण पटकन ती बनवू शकतो. एक चमचा तेल घातलं, तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. इथे फोडणीमध्ये जिरे किंवा मोहरी मी घातलेले नाही. कांदा जो बारीक कट करून घेतलेला आहे तो इथे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. माझ्या घरामध्ये ही भाजी प्रत्येकालाच आवडते आणि आठवड्यातून एकदा तर ही भाजी मी बनवतेच. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि तुम्ही जर या पद्धतीने कधी बनवली नसेल तर मैत्रिणींनी एकदा नक्की बनवून पहा. तेल हलकंसं गरम झालं, त्यानंतर कांदा जो बारीक कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घेते. कांदा जो आहे तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला भाजला की त्याचा स्वाद जो आहे तो भाजीमध्ये चांगला लागतो, त्यामुळे मंद आचेवरती किंवा मीडियम फ्लेम करायची आणि कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्हाला आवडत असेल तर फोडणीमध्ये कढीपत्ता, जिरे मोहरी घालू शकता, परंतु ही भाजी बनवत असताना मी कढीपत्ता किंवा जिरे मोहरी वापरत नाही. फोडणीमध्ये कांदा घालते आणि कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर मी टोमॅटो जो आहे तो परतून घेते. कांदा हलकासा ब्राऊन झाला, त्यानंतर टोमॅटो जो बारीक कट करून घेतलेला तो आता परतून घ्यायचा. टोमॅटो हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर तुम्ही जे मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला इथे मी वापरणार आहे तो त्यामध्ये घालायचा. अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथे मी दोन चमचे साधारणतः कांदा लसूण मसाला घातलेला आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आणि हलकंसं परतून घ्यायचं. बघा, थोडंसं मीठ घातलं आणि थोडासा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. मसाला कोरडा वाटत होता म्हणून थोडंसं पाणी त्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे टोमॅटो छान असा त्यामध्ये शिजला जाईल आणि मसाला जो आहे तो करपणार नाही, छान असा भाजला जाईल. टोमॅटो घालून केलेली ही भाजी बनवून बघा. सुकी भाजी मी अशी टोमॅटो घालून बनवते आणि खूप छान लागते. कांदा तर आपण भाजीमध्ये वापरतोच, पण टोमॅटो जर घातला तर भाजीला आणखी चव येते. हे जे मोड आलेले हिरवे मूग आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते आता इथे थोडेसे परतून घ्यायचे. भिजवलेले मूग रात्री मी सुती कपड्यामध्ये बांधून ठेवले आणि सकाळी मी पहाटे पाच साडेपाचच्या दरम्यान ही भाजी बनवत होती, त्यामुळे जास्त असे त्याला मोड आलेले नाहीत. आणखी सात ते आठ तासासाठी जर ते ठेवले तर छान असे त्याला मोड येतात आणि जास्त मोड आलेल्या मुगाची किंवा मटकीची भाजी पण छान चवीला लागते. परंतु मी कसं जास्त वेळ ते मोड आणण्यासाठी ठेवले नाही, त्यामुळे पटकन भाजी केल्यामुळे जास्त आले नव्हते. आणि थोडंसं पावसाचं वातावरण असलं की कमी पण जास्त त्याला मोड पण येत नाहीत, कमी येतात.
थोडेसे मूग भाजून घेतले हे बघा, आणि झाकण ठेवून छान अशी वाफ द्यायची. लगेच पाणी घालायचं नाही सुरुवातीला. झाकण ठेवून छान असे थोड्या वेळासाठी ते मूग जे आहेत ते छान असे शिजू द्यायचे. कोथिंबीर सर्वात शेवटी घालायची असते, परंतु मी इथे कोथिंबीर घातली, पुन्हा हलकंसं परतून घेतलं आणि थोड्या वेळासाठी झाकण ठेवून शिजू देते बघा. दोन ते तीन मिनटामध्ये भाजी शिजते. गरज वाटली तर पाण्याचा थोडासा हपका मारायचा आणि कमी पाण्यामध्येच ही भाजी शिजवायची. छान लागते चवीला. मटकीपेक्षा मूग पटकन शिजतात, तसे मूग छान असे शिजलेले आहेत. इथे गॅस बंद करायचा आणि भाजी तयार आहे.